सकाळी उठल्यानंतर तुम्ही टॉयलेटमध्ये तुमचा फोन घेऊन जाता का? आणि फोन जर का नाही नेला तर तुमचा पोटच साफ होत नाही. किंवा आता तुमच्या डोळ्याखाली डार्क सर्कल्स आले असतील, मान पुढे वाकली असेल, बॉडीचा पॉश्चर बिघडला आहे किंवा तुमचं पोट सुटलं असेल आणि त्यातच इंस्टाग्रामवरती स्क्रोल करताना एखादी बॉडी ट्रान्सफॉर्मेशनची रील आली असेल आणि ती रील पाहून तुम्ही विचार करता की आपण सोमवारपासून शंभर टक्के जिमला जाऊ. पण जशा आणखी दोन तीन रील्स तुम्ही खाली स्क्रोल करता तसा तो सोमवारी जिमला जाऊन बॉडी बनवण्याचा विचारसुद्धा निघून जातो. आणि आता जस्ट लाईक रील्स तुम्ही माझा हा व्हिडिओसुद्धा स्किप कराल. Think about that. काही मिनिटांमध्येच कितीतरी जण हा व्हिडिओमध्येच सोडून निघून जातील. आणि एवढंच काय तर तुमच्यापैकी फक्त दहा टक्केच लोक हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहतील, कारण तुमच्या स्क्रीनवरती आणखी कशाचं तरी नोटिफिकेशन आलेलं असेल, कुठला तरी एक फनी व्हिडिओ आणि एक नवीन डोपामिन हिट. आणि हो, मी तुम्हाला असं नाही बोलत की यात तुमची चूक आहे. इनफॅक्ट तुमचा ब्रेन, माझा ब्रेन आणि बाकी सगळ्यांचा ब्रेन सध्याच्या काळात एकच काम करतोय आणि ते काम म्हणजे लॅक ऑफ फोकस. तुम्हाला आठवतंय का जेव्हा तुम्ही लास्ट टाइम एखादं काम हातात घेतलं होतं, लाईक एखादं पुस्तक वाचायचं आहे, न्यूजपेपर वाचायचं आहे किंवा एखादं स्किल अपग्रेड करायचं आहे, घर साफ करायचं आहे किंवा जिमला सुद्धा जायचं आहे, तर ते पर्टिक्युलर टास्क किंवा ते काम तुमच्याकडून कधी पूर्णपणे कंप्लीट झालंय का? आणि याचं उत्तर मी तुम्हाला देतो, कधीच नाही. आणि हे असं होण्यामागचं एकच कारण आहे, ज्याला काही लोक बोलतात brain rot, ज्याचा सिंपल अर्थ असा आहे, मोठ्या प्रमाणात असलेला स्क्रीन टाईम, त्यात तुम्ही जो कॉन्टेंट बघताय त्याचा दर्जा जो की बऱ्याच वेळेस निकृष्ट आणि फालतू असतो. आणि असा कॉन्टेंट जास्त वेळ पाहिल्यामुळे तुमच्या बॉडीचा आणि तुमच्या मेंदूचा काहीच मेळ राहत नाही. तुम्ही डिप्रेशनमध्ये जाता, तुमचा फोकस उडतो, तुमची सतत चिडचिड होते, तुम्हाला झोप येत नाही आणि याच आजाराला बोलतात brain rot. आता हा brainrot तुम्हाला झाला आहे का नाही हे मी आत्ता सांगणाऱ्या सिम्पटम्सवरून तुम्हाला कळून जाईल. त्यामुळे हे सगळे सिम्पटम्स नीट ऐका. पण त्याआधी यातलं जे शेवटचं लक्षण असेल याबद्दल मी गॅरंटी देऊन सांगतो की हे तुमच्यासोबत शंभर टक्के घडत असेल. तर ब्रेन रॉटचं पहिलं लक्षण असं आहे की तुम्ही तुमच्या ऑफिसमध्ये किंवा घरी कोणाशी बोलत आहात आणि तितक्यात तुम्ही एक सेकंद थांबता आणि बोलता की वेट, काय बोलत होतो आपण? तर हे असं बोलताना तुम्ही कधी स्वतःला बऱ्याचदा नोटीस केलं असेल तर हा एक साईन असू शकतो ब्रेन रॉटचा. किंवा तुमच्या घरी आईने किंवा बायकोने तुम्हाला किराणा दुकानातून सामान आणायला लावले आणि तुम्हाला नक्की काय आणायचं याबद्दल त्यांनी चार वेळा सांगितलेलं असतं आणि तुम्ही सुद्धा सारखं हे ऐकून दारातूनच बोलता की हो हो कळालं मला काय आणायचंय, प्लीज रिपीट करू नका. मग आता तुम्ही किराणा दुकानाच्या दिशेने जायला निघता आणि तिथे पोहोचायला फक्त चार ते पाच मिनिट लागतात आणि रस्त्याने तोंड वरती करून जातोय म्हटल्यावर तुमचा मेंदू तुम्हाला वेड्यात काढेल, म्हणून तुम्ही इंस्टाग्राम उघडता आणि स्क्रोल करत त्या दुकानापर्यंत पोहोचता आणि तिथे गेल्यावरती काय होतं हे तुम्हाला कळालंच असेल. आता ही वस्तू विसरण्याची वेळ कशामुळे आली तर याचं एकच उत्तर आहे, Brain rot. कारण तुमचा मेंदू ब्रेन सोशल मीडियामुळे असा ट्रेन झाला आहे की त्याला सतत काही ना काही हवं असतं आणि ते डोपामिन तुम्ही फेसबुक, इंस्टाग्राम आणि यूट्यूबच्या माध्यमातून मेंदूला देता आणि तुमचं सगळं अटेन्शन हे काम सोडून रील्स आणि शॉर्ट्सवरती येतं आणि त्यामुळे तुम्ही गोष्टी विसरायला लागता. म्हणजे विचार करा की अगदी काही मिनटेसुद्धा तुम्ही मोकळे चालू शकत नाही किंवा बसू शकत नाही. तुम्हाला सतत तुमचा फोन तुमच्या हातामध्ये हवा असतो. आणि म्हणूनच ब्रेन रॉटचं दुसरं लक्षण हेच आहे की तुमचं कुठल्याच कामात लक्ष राहत नाही. तुमचा ब्रेन खूप स्लो काम करू लागतो. तुम्ही एखादी गोष्ट समजण्यासाठी खूप वेळ घेता आणि तुम्ही एकांतात एकटे बसूच शकत नाही. शांतता तुमच्या जीवावरती उठते. तुम्हाला काही जर का सुचलं नाही तर तुम्ही लगेच हातात फोन घेता आणि तुम्हाला स्क्रोल करावंच लागतं. हातात फोन नसल्यावरती तुम्ही अनकम्फर्टेबल फील करता आणि मग तुम्ही स्वतःलाच विचारता की हे असं का होते माझ्यासोबत. ब्रेन रॉटचं तिसरं आणि सगळ्यात महत्त्वाचं लक्षण जे तुमच्यापैकी प्रत्येकाला जाणवत असेल ते हेच आहे की तुम्हाला फोनवरती काहीतरी काम असतं. तुम्हाला कोणाला तरी मेल सेंड करायचा किंवा मेसेज सेंड करायचा आणि ते करण्यासाठी तुम्ही तुमचा फोन हातात घेता आणि तितक्यात तुम्हाला स्क्रीनवरती यूट्यूबचं किंवा इंस्टाग्रामचं नोटिफिकेशन येतं. त्यावर तुम्ही क्लिक करता आणि नकळत तुम्ही रील्स स्क्रोल करू लागता. स्क्रोल करता करता दोन मिनिटाचे वीस मिनिट होतात आणि तेव्हा तुम्हाला कळतं की आपण फोन घेतला दुसऱ्या कामासाठी होता आणि करतोय तिसरंच. तर हे असं होण्यामागचं कारण थोडंसं सायंटिफिक आहे आणि ते कारण म्हणजे डोपामिन. आपल्या ब्रेनमधला एक असा केमिकल जो आपल्याला प्लेजर प्रदान करतो, एक आनंद देतो. मग तो आलेला आनंद तुमची आवडती डिश खाल्ल्यानंतर असो किंवा आवडता गेम खेळल्यानंतर असो, या दोन्ही गोष्टींचा आनंद हा डोपामिनमुळेच मिळतो. आणि याच डोपामिनची सगळ्यात खास बात म्हणजे हा बिनडोक आहे. म्हणजेच तुम्ही जुगार खेळला, दारू प्यायला, सिगारेट ओढलीस किंवा पॉन पाहिलं किंवा इंस्टाग्रामवरती रील्स पाहिल्या तेव्हा सुद्धा हाच डोपामिन आपल्या ब्रेनमध्ये रिलीज होतो. म्हणजे ज्या व्यक्तीला व्यसन आहे त्याला हे व्यसन लागण्याचं कारण हे फक्त डोपामिनच असतं. आणि आपला सतत फोन चालवण्यामागचं देखील कारण हेच आहे. आपलं यूट्यूबवरती व्हिडिओज पाहणं, इंस्टावरती रील्स पाहणं, मित्रमैत्रिणींसोबत चॅटिंग करणं, new follow request, like, story mention हे सगळं आपल्याला एक तऱ्हेचा प्लेजर देतं, म्हणजेच डोपामिन देतं. And that's why we can't stop scrolling, because we enjoy it. आपल्याला भारी वाटतं. आपल्या घरातली लहान मुलं देखील या ब्रेन रॉटच्या जाळ्यात अडकली जात आहेत. लाईक तुम्ही हे पाहिलंच असेल किंवा तुम्ही हे स्वतः देखील करत असाल की मुलं खूप गोंधळ करतायत म्हणून तुम्ही त्यांच्या हातात फोन देतात आणि मग ते गप्प बसतात. आणि नंतर हेच पालक दुसऱ्या लोकांसमोर बडाया मारतात की आमचा मुलगा किंवा मुलगी बघा किती हुशार आहे, त्यांना फोनमधलं आमच्यापेक्षा जास्त कळतं. आणि या लोकांचं इथेच चुकतं. ज्या गोष्टीची काळजी घेतली पाहिजे त्या गोष्टीचा हे लोक अभिमान, गर्व बाळगतात.
मोबाइल जिंदगी खराब करते देखो, ये देखो क्या हाल है बच्चे का मोबाइल से, कितना खतरनाक हाल है। आप इधर देखो, ये देखो, ये पता नहीं अब कौन सी दुनिया में पहुंच गया। और ये सब चीजें हमें पता है, हम जानबूझ के बच्चों की जिंदगी को खत्म कर रहे हैं, कर रहे नहीं कर रहे। ये लाइव एग्जाम्पल है सर।
ती लहान मुलं त्या फोनमध्ये कुठल्या कॉन्टेंटशी एक्सपोज होत आहेत, त्या कॉन्टेंटचा त्यांच्या मेंदूवरती काय प्रभाव पडतोय याची या पालकांना तीळ मात्रही कल्पना नसते. कित्येक अशा स्टडीजमध्ये प्रूव्ह झालं आहे की लहान मुलांनी सारखा फोन वापरल्यामुळे त्यांचा ब्रेन फुल्ली डेव्हलप होत नाही. इतकंच काय तर त्यांच्या ब्रेन स्ट्रक्चरमध्ये सुद्धा चेंज होतो, जी की खूप काळजी करण्यासारखी गोष्ट आहे. त्यांना आपली भाषा शिकण्यात अडचण निर्माण होते, अटेन्शन प्रॉब्लेम निर्माण होतो. त्यांना जर का फोन नाही दिला तर ते खूप चिडचिड करू लागतात, रडू लागतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या ब्रेन रॉटचा शालेय अभ्यासावरती खूप मोठा परिणाम निर्माण होतो. ए I photos आणि व्हिडिओजचा हा ट्रेंड तुम्ही रिसेंटली सगळीकडे पाहिला असेल किंवा स्वतः केला देखील असेल. तर हेच ए आय मानवासाठी संजीवनी बुटीसुद्धा आहे आणि घातक विषसुद्धा. आणि हे मोस्टली त्याचा वापर करणाऱ्यावरती डिपेंड आहे की तो चांगल्या कामासाठी करतोय का वाईट. म्हणूनच आता हा व्हिडिओ बघा. निसर्गात आजकाल काही पण चमत्कार होऊ लागलेत. एका घराच्या बॅकयार्डमधल्या सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये हा व्हिडिओ रेकॉर्ड झाला आहे. आणि यातली सगळ्यात इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे मी आत्ता जे काही तुम्हाला सांगितलंय ते खोटं आहे आणि हा व्हिडिओसुद्धा संपूर्णपणे फेक आणि ए I generated आहे. I am not kidding guys, पण मी देखील जेव्हा हा व्हिडिओ पहिल्यांदा पाहिला तेव्हा मलासुद्धा कळालं नाही की हे असं काय. आणि हा व्हिडिओ तर फक्त एक एक्झाम्पल आहे. यासारखे असंख्य व्हिडिओज या सोशल मीडियावरती अवेलेबल आहेत, जे पाहिल्यावरती प्रश्नचिन्ह निर्माण होतं की हे खरंच आहे का ए आय आहे. बोर्डम. एकेकाळी जेव्हा लोक बोर व्हायची तेव्हा त्यांना नवनवीन आयडियाज यायच्या, ते काहीतरी क्रिएटिव्ह करायचे. फॉर एक्झाम्पल न्यूटनच घ्या, बोर झालं म्हणून झाडाखाली बसला आणि डोक्यावर सफरचंद पडलं. पण आता आपण याच बोर्डमला एका आजारासारखं बघतो. यार खूप बोर होतंय, काय करू काही सुचत नाहीये असं बोलून आपण आपला फोन हातात घेतो आणि रील्स स्क्रोल करू लागतो. आणि इथे सुद्धा बोर झाल्यानंतर यूट्यूब Shorts आणि नंतर स्नॅपचॅट. स्नॅपचॅटवरून आठवलं की लोक जसे ऑक्सफर्ड आणि केम्ब्रिज विद्यालयाच्या डिग्र्या मिरवायचे तसे आजकाल लोक स्नॅपचॅटचे स्ट्रिक्स मिरवतात. जस्ट इमॅजिन, तीन तीन चार चार वर्ष हे लोक दररोज एकमेकांना फोटो सेंड करतायत. असो, I don't know की तुम्ही हे नोटीस केलं आहे का नाही, लोक जेव्हा थिएटरमध्ये मूवी पाहायला जातात तेव्हा समोरच्या सीनमध्ये फक्त दोन मिनिटच बोर होऊ द्या, ते लगेच आपला फोन करतात आणि इंस्टाग्राम स्क्रोल करत बसतात. आणि हाच मूवी जर का तुम्ही फोनमध्ये पाहत असाल तर I doubt की तुम्ही तो कधी कंप्लीट केला असेल. सोशल मीडियामुळे आपला अटेन्शन स्पॅन इतका कमी झाला आहे की आपण मूव्हीसुद्धा पूर्ण पाहत नाही आहोत. एका रिपोर्ट्सनुसार तर सगळ्या लोकांचा अटेन्शन स्पॅन हा कमी होऊन फक्त पंधरा सेकंदावरती आला आहे. म्हणजेच पंधरा सेकंदाच्या वरती आपण एकही सेकंद जास्त काही बघत नाही, लगेच चेंज करतो, स्किप करतो. आपला ब्रेन रील आणि रिअलमधला फरक समजू शकत नाही, त्याला सगळं काही सेमच वाटतं. म्हणजेच तुम्ही जर का निगेटिव्ह कॉन्टेंट पाहत असाल तर तो तसाच तुम्हाला अफेक्ट होतो.
आणि जर का पॉझिटिव्ह पाहत असाल तर पॉझिटिव्ह होतं. तुमचा मूड जर का सारखा चेंज होत असेल तर तुम्ही या गोष्टीकडे नक्की लक्ष दिलं पाहिजे की तुम्ही कॉन्टेंट कुठला बघताय. हे ऐकायला शॉकिंग आहे बट खरं आहे. कित्येकदा तर असं होतं की आपल्या डोक्यात दुसरंच काहीतरी चालू असतं, पण खाली फोनमध्ये मात्र आपण आपल्या रील्स स्क्रोल करत असतो आणि यालाच बोलतात झॉम्बी स्क्रोलिंग. एखाद्या झॉम्बीसारखी गोष्ट सारखी रिपीट करणे. आपल्या घरामधले आठ ते तेवीस वर्षामधले सगळेजण एका दिवसात साडेचारशेपेक्षा जास्त रील्स स्क्रोल करतात. सिंपल शब्दात सांगायचं झालं तर तुम्ही आता तुमच्या मर्जीचे मालक नाही, कारण तुमचा फोन आता तुम्हाला कंट्रोल करतोय. आणि या ब्रेन रॉटचा जो इम्पॅक्ट आहे ना तो तुमच्या रिलेशनशिपवरती सुद्धा पडतो. फॉर एक्झाम्पल, तुमचं लग्न झालं असेल, तुम्ही दोघेही जॉबला जाता आणि संध्याकाळी जॉबवरनं घरी येता, फ्रेश होऊन डिनर टेबलवरती जेवण करायला बसता, पण डिनर करत असताना तुमच्यामध्ये कुठल्याच प्रकारचं जास्त संभाषण होत नाही, फक्त हे दे ते दे. कारण तुमचा आणि तुमच्या मुलांचा देखील डोकं खाली फोनमध्ये असतं. मुलं रील्स स्क्रोल करत असतात आणि तुम्ही ऑफिसची काम. आणि मी तर खात्रीशीरपणे सांगतो की आत्ताच्या काळामध्ये एकही असं घर नाही जिथे संध्याकाळी जेवताना फोन पाहिला जात नाही. काही स्टडीज तर असंही सांगतात की जो कोणी व्यक्ती असो, लहान असो मोठा असो, जर का तो दिवसाचे चार ते सहा तास ऑनलाईन असेल तर तो एन्झायटी, डिप्रेशन आणि मेंटल फटीगचा शिकार होतो. आता हे सगळे तर झाले प्रॉब्लेम्स, पण याचं एकमेव सोल्युशन आणि काही ट्रिक्स मी आता तुम्हाला सांगणार आहे. जसं की आपल्या प्रत्येकाच्या फोनमध्ये एक ॲप टायमर असतो, जो ऑन केल्यानंतर फॉर एक्झाम्पल इंस्टाग्रामवरती तो तुम्ही ऑन केला तर बरोबर दहा ते पंधरा मिनिटानंतर जसा तुम्ही टाईम सेट कराल तुम्हाला एक नोटिफिकेशन येतं आणि ते ॲप आपोआप बंद पडतं. आणि आजच्या प्रत्येक फोनमध्ये आणखी एक ऑप्शन असतो मॉन्क मोड किंवा झेन मोड नावाचा, ज्यामध्ये तुम्ही तो मोड ऑन केल्यानंतर तुम्हाला कुठल्याच प्रकारचं नोटिफिकेशन येत नाही, फक्त कॉल्स येतात. आणि हे खरंच खूप युजफुल आहे कारण मी हे स्वतः यूज करतो. आता शेवटची ट्रिक सगळ्यात जास्त इम्पॉर्टंट आहे आणि सगळ्यात जास्त युजफुल सुद्धा. जेव्हा कधीही तुम्ही काम करत असाल तेव्हा तुमचा फोन हा खालच्या दिशेने ठेवा, म्हणजे त्याची स्क्रीन साईड ही खालच्या दिशेने ठेवा, जेणेकरून तुमच्या डोळ्याला ती दिसणार नाही आणि एखादं नोटिफिकेशन आलं तर तुमचं लक्ष विचलित होणार नाही. आणि मी तुम्हाला सांगितलेल्या या सगळ्या ट्रिक्स वर्क करतात, मला विचारा. फोनचा वापर कमी करणं हे वाटेल तितकं सोपं अजिबात नाही आहे. अँड I know की तुमच्यापैकी खूप जण हे लाईटली घेत असतील की मी काय आत्ता सोशल मीडिया सोडून दिली, मला काय एवढा फरक नाही पडत, पण काय आहे ना, बोर झाल्यावरती तेवढाच टाइमपास होतो. आणि हे वाक्य प्रत्येक सोशल मीडिया ॲडिक्ट बोलतो. जसं दारू आणि सिगारेटचं व्यसन एका दिवसात जात नाही, तसं या फोनचं देखील व्यसन एका दिवसात जाणार नाही, पण तुम्ही प्रयत्न मात्र करू शकता, जसा मी केला होता. कारण गेली दोन अडीच वर्ष मी इंस्टाग्रामवरती नाही आहे, मी ते यूजच करत नाही आहे. कारण जेव्हा मी ते यूज करायचो तेव्हा माझे दिवसाचे साडेतीन तास त्यावरती घालवायचो आणि मला माझी चूक रिअलाईज झाली आणि म्हणून मी इंस्टाग्राम डिलीट केलं. आता जेव्हा कधीही मी इंस्टाग्राम ओपन करेल ते लॅपटॉपवरती करेल, आणि मी असं का बोलतोय हे तुम्ही एकदा लॅपटॉपवरती वापरून बघा, मग कळेल. आता या सोशल मीडिया ॲप्सच्याच बाबतीत बोलायला गेलं तर ते बनवलेच यासाठी असतात की तुम्ही त्यावरती जास्तीत जास्त वेळ राहावं. पण जेव्हा तुम्ही या सगळ्यामधून फेडअप होता, तुम्हाला खूप त्रास होतो आणि तुम्ही ते ॲप डिलीट करायला जाता, तेव्हा सेटिंग्समध्ये तुम्हाला तो ऑप्शनच भेटत नाही. तो ऑप्शन असतो पण तो खूप आतमध्ये दडलेला असतो आणि मग तुम्ही तो ऑप्शन शोधण्यासाठी कंटाळा करता आणि तो विषय सोडून देता आणि पुन्हा इंस्टाग्राम, स्नॅपचॅट यूज करायला लागता. आणि हे असं त्या ॲप्सवाल्यांनी मुद्दामून केलं आहे की तुम्ही त्यांचा प्लॅटफॉर्म लवकर सोडून जाऊ नये म्हणून. पण जेव्हा वेळ लॉग इनची येते तेव्हा एका सेकंदात तुम्ही कुठल्याही ॲप्समध्ये लॉग इन करू शकता. कॉमेंट्समध्ये नक्की सांगा की तुमचा brainrot झाला आहे का नाही, किंवा तुमच्या ओळखीच्या व्यक्तीला हा व्हिडिओ नक्की शेअर करा ज्याला हे ऐकायची खूप गरज आहे. बाकी लाईक करणं, सबस्क्राईब करणं हा तुमचा जन्मसिद्ध हक्कच आहे आणि तो तुम्ही बजावला पाहिजेलच. कॉमेंट्समध्ये सांगा हा व्हिडिओ कसा वाटला, ज्याला गरज आहे त्याला शेअर करा. बाकी भेटूयात नवीन टॉपिकसोबत नवीन व्हिडिओमध्ये लवकरच. तोपर्यंत peace out, bye bye and I hope तुमचा brainrot झाला नसेल.